आभारी आहे याच्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांना मी बोलायला सांगते आहे ते सात वेळेला आमदार एकदा खासदार आणि अनेक वेळेला उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि ते वेळेच्या आधीच वाजवण्याच्या आधी नेहमीप्रमाणे पोचलेले आहेत दादा व्यासपीठ आपले पुढचं काही बोलू नये म्हणूनच लवकर पोहोचले आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस विधान परिषदेचे सभापती राम शिंदेसाहेब विधानसभेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब केंद्रीय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब दादा पाटील डॉक्टर नीलमताई गोरे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे उपाध्यक्ष अण्णा सोडेजी तसंच व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच राजकीय पक्षांचे माननीय गटनेते विधिमंडळ पक्षनेते प्रतोद उपस्थित सर्व मंत्री महोदय सभागृहामध्ये उपस्थित असणारे आजी माजी सन्माननीय ह्या सभागृहाचे सदस्य तसंच न्यायनविध क्षेत्रातील उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि पत्रकार मित्र बंधू भगिनींडून माझ्या तरुण मित्रांनो आज आपल्या या सेंट्रल हॉलमध्ये आत्तापर्यंत अनेकांचे सत्कार झालेले आहेत परंतु काही असे सत्कार झालेले आहेत की त्याची इतिहासामध्ये नोंद होणार आहे आणि त्याच्यातला आज होणारा हा सत्कार आहे त्याची शंभर टक्के इतिहासामध्ये नोंद कारण देशाचे सन्माननीय बावन्नावे सरन्यायाधीश आज आपल्याला भारतीय राज्य घटना विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आणि महाराष्ट्रातील विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहामध्ये ते उपस्थित आहेत भारतासारख्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल सर्वात पहिल्यांदा मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं आणि या सभागृहाच्या वतीनं सन्माननीय भूषण साहेबांचं सा मनापासून अभिनंदन करतो खरं तर आजचा या सत्कार समारंभाच्या भाषणाची सुरुवात माय लॉर्ड अशी करायला हवी होती पण इथं एक गोष्ट मी प्रकर्षाने नमून करू इच्छितो की आजच्या या सत्कार समारंभाला तशा बघितल्या तर दोन बाजू आहेत एका बाजूला लोकशाहीच्या एका स्तंभाने आणि लोकशाहीच्या दुसऱ्या स्तंभाच्या सर्वोच्चपदी विराजमान झालेल्या व्यक्तीचा हा सत्कार आहे तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातील तमाम जनतेनी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेल्या सभागृहातील आपल्या माणसांकडून कुटुंबातील आपल्याच एका माणसाचा आपलेपणाने कौतुकाने केलेला हा गौरव आहे तेव्हा म्हटलं तर हा सोहळा शासकीय आहे म्हटलं तर कौटुंबिक जिव्हाळ्याचा आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या न्या न्यायाधीश म्हणून आपली कारकिर्द अनेक दृष्टीनं महत्त्वाची ठरली आहे सरन्यायाधीश म्हणूनही त्यांची कारकिर्द आपली कारकिर्द त्यापेक्षाही यशस्वी आणि संस्मरणीय ठरावी यासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आहेत देशाचे सरन्यायाधीश सन्माननीय न्यायमूर्ती भूषण गवईसाहेब हे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राच्या ह्या विधिमंडळामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून त्यांचं तसंच भारतीय राज्यघटनेवर एक प्रगाढ श्रद्धा असलेला नागरिक म्हणून मी माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद पण देतो प्राथमिक शाळेतील मुलांना मातृभाषेत शिक्षण द्यावं की नाही अन्य भाषेत याचे वाद आत्ता सुरू आहेत पण आपला काळ असा होता की तेव्हा मातृभाषेत शिक्षण घेण्याशिवाय पर्यायच नव्हता त्यावेळेस प्राथमिक शाळा या जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेच्या असायच्या आणि बऱ्याचदा तिथं बसायला बाक नसायचे खाली जमिनीवर बसायला लागायचं त्यामुळे साहजिकच शिक्षकांविषयी आदर असायचा व विचारांची उंची अधिक असायची असा आदरणीय महोदय अमरावतीतील अशाच एका नगरपरिषदेच्या शाळेमध्ये आपलं मराठीतून प्राथमिक शिक्षण झालं त्यानंतर काही काळ मुंबईतही आपले शिक्षण झालं ही संपूर्ण शैक्षणिक कारकिर्द आणि त्यानंतरची आपली वकिली क्षेत्रातील कारकिर्द ही नेहमीच यशस्वी व सर्वोच्च अशीच राहिलेली आहे आपला दृढ व आपला आपण घेतलेली मेहनत याचंच हे फळ आहे असं आम्ही सगळेजण समजतो देशाचे सरन्यायाधीश महाराष्ट्राच्या विधिमंडळात येण्याची पहिली वेळ आहे त्यांचं राज्याच्या विधिमंडळात येणं आणि राज्य घटनेचं महत्त्व विविध पैलू आपल्याला समजावून सांगणं ही घटना विशेष अशी विधिमंडळातल्या इतिहासात सुवर्णक्षनंद लिहिली जाणारी आहे आणि लोकशाहीला देखील अधिक बळकट करणारी आहे आपला देश जगातला सर्वात मोठा लोकशाही देश आहे देशातल्या दीडशे कोटी लोकसंख्येच्या अशा आकांक्षा अपेक्षा कायदेमंडळ म्हणून देशाच्या संसदेवर राज्याच्या विधीमंडळावर तसंच न्यायमंडळ म्हणून न्यायालयावर अवलंबून असतात या सर्व संस्थांनी त्यांची जबाबदारी प्रामाणिकपणे निपक्ष निष्पक्षपणे स्वतंत्रपणे पार पाडणं अपेक्षित आहे लोकशाही व्यवस्थेत या सर्व संस्थांमध्ये कितीतरी अधिक की बहुना सर्वाधिक जबाबदारी ही न्यायमंडळाची सर्वोच्च न्यायालयाची सरन्यायाधीशांची असते असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही देशाच्या संविधानाचं योग्य अर्थ लावून भारतीय राज्यघटनेचं रक्षण करण्याचं कर्तव्य ते पार पाडत असतात त्यामुळे देशाचं सर्वोच्च न्यायालय आणि सरन्यायाधीश हे या देशातील नागरिकांचं अंतिम आशास्थान आहे हे आपल्याला सर्वांना मान्यच करावं लागेल लोकशाही व्यवस्थेत कायदेमंडळ कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे तीन महत्त्वाचे स्तंभ आहेत पत्रकारीकर्ता हा अधिकृत नसला तरी लोकशाहीचा चौथा स्तंभ हा आपण मानतो देशाची मानला जातो देशाची लोकशाहीची व्यवस्था निकोप सुदृढ राहण्याच्यासाठी मजबूत राहण्यासाठी या सर्व संस्थांनी परस्परांचा मान सन्मान आदर ठेवून आपापल्या अधिकाराच्या मर्यादेत स्वतंत्रपणे काम करणं अपेक्षित आहे यातूनच आपली लोकशाही ही बक्कब होणार आहे आज भारतीय राज्यघटनाविषयावर सन्मानित सन्माननीय सरन्यायाधीशांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी खरं तर आपण सगळेजण इच्छुक आहोत त्यामुळं मी अधिक बोलणार नाही परंतु एवढंच सांगतो की भारतीय घटनेचे शिल्पकार घट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांशी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून अदरणीय सरन्यायाधीश येत असतात असताना अमरावतीतल्या एका गल्लीतून सुरू झालेला त्यांचा प्रवास आता दिल्लीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च स्थानापर्यंत पोचलेला आहे आणि हा प्रवास त्यांच्या एकट्याचा नाही तर देशातल्या ज्या दुर्बल वंचित उपेक्षित घटकांवर अन्याय झाला त्यांना न्याय मिळवून देणाऱ्या अन्यायाचं परिमार्जन करणाऱ्या न्यायप्रिय संवेदनशील न्याय अधिकाऱ्याचा हा प्रवास आहे या प्रवासामागे त्यांचे वडील आंबेडकर आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते माजी खासदार तसंच बिहार सिक्कीम केरळचे माजी राज्यपाल दिवंगत रासू साहेबांची प्रेरणा आहे त्यांच्या मातोश्री कमलाताई गवई, मातो कमला गवई यांची मेहनत संस्कार आहेत एका ध्येयनिष्ठ सुसंस्कारित कुटुंबातून येणारे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांची सरन्यायाधीशपदी झालेली निवड ही अमरावतीचा विदर्भाचा महाराष्ट्राचा आणि तसंच भारत देशाचा गौरव आहे महाराष्ट्रात गेल्या वर्षा अनेक वर्षापासून आपण सगळेजणं पाहतो वेगवेगळी सरकार येत असतात जात असतात परंतु एकंदरीतच काम करत असताना अनेक न्यायालयीन प्रकरणं असतात ती मान्यतेकरता घेऊन जायची असतात अशा वेळेस मला नेहमी मी पाहिलेलं आहे लगेच कळायचं की एखादं प्रकरण आपल्या समोर सुनावणीसाठी आहे कारण ज्यावेळेस न्यायमूर्ती गवई साहेब म्हटले की वेळेत शासनाने उत्तर सादर केले नाही की आर्थिक दंड भरावा लागणार किंवा सचिवांना स्वतः न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार असा आपला आदरयुक्त दबदबा तेव्हा आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे मी आपल्या एका गोष्टीसाठी आभार मानीन आघाडी युतीचे सरकार चालवताना अनेकदा घटनेनुसार काय योग्य आहे आणि काय निर्णय घ्यायला पाहिजे हे आम्हाला कळत असतं पण समोरची व्यक्ती तसा निर्णय घेतला तर नाराज होण्याची भीती असते त्यामुळे तसा निर्णय घेता येत नाही अशावेळी ती व्यक्ती नाराज होणार नाही आणि योग्य असा निर्णय होईल यासाठी आम्ही सर्वस्वी न्यायालयावर अवलंबून असतो आपण आपल्या कारकिर्दीत असे अनेक न्यायोचित निर्णय देऊन आमच्यात होणारे वाद व नाराजी टाळली आहे असो हा भाग गमतीचा आहे मात्र राज्याच्या उच्च न्यायालयातील आत्तापर्यंत सर्व न्यायाधीशांमध्ये आपला सर्वाधिक दबदबा आणि आदरयुक्त भीती राज्याच्या राजकारण्यांच्यामध्ये देखील आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यामध्ये देखील होती हे आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं हो लागेल देशातल्या न्याय प्रवे प्रक्रियेमध्ये विकेंद्रीकरण व्हावं हे सन्माननीय भूषण गवईसाहेबांची भूमिका या देशातल्या गावखेड्यात दुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांना न्याय देणारी आहे कोल्हापूर इथं मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ स्थापन करण्यासही त्यांनी अनुकूलता दर्शवण्याचं माझ्या वाचनामध्ये आलं आहे या देशातल्या दीडशे कोटी जनतेच्याकडून त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत या अपेक्षा पूर्ण करण्यात ते यशस्वी ठरतील अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो त्यांना व्यक्तिशा माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र